नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय ट्रिकने पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये 12 पोलीस आयुक्तालय आहेत. तर लक्षात ठेवा, हे याच्यावर प्रश्न पोलीस भरतीला 100% विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी मी आता काय केलेलं आहे, पोलीस आयुक्तालयांची आणि आयुक्तांची थोडक्यात माहिती दिलेली आहे आणि पोलीस दलाबद्दल देखील थोडक्यात माहिती आहे, तर ती आपण जाणून घेऊया. बृहन्मुंबई, पुणे, नागपूर इत्यादी मोठ्या शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयांची निर्मिती करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त हा भारतीय पोलीस सेवेतील म्हणजे IPS, Indian police service उच्च अधिकारी पोलीस आयुक्तालयाचा प्रमुख म्हणून कार्य करतो. आता प्रत्येक आयुक्तालयाचा कारभार हा स्वतंत्ररित्या चालवला जातो. पोलीस आयुक्तालयाची रचना परिमंडळे व डिव्हिजन्स मध्ये असते. आता परिमंडळे म्हणजे झोन्स, प्रशासनाच्या सोयीसाठी आयुक्तालयाची विभागणी काही परिमंडळामध्ये झोन्स मध्ये करण्यात आलेली आहे. आता पोलीस उपायुक्त म्हणजे DCP हे परिमंडळाचे प्रमुख अधिकारी असून त्यांचा दर्जा हा पोलीस अधीक्षकाप्रमाणे असतो, म्हणजे SP प्रमाणे असतो. आता SP हे आपल्याला ग्रामीण ठिकाणी पाहावयास मिळतात. जिल्हा ग्रामीण पोलिसामध्ये पोलीस अधीक्षक किंवा SP हे पद पाहावयास मिळतं. एका परिमंडळामध्ये 7 ते 8 पोलीस ठाण्यांचा समावेश असतो. आता 2 जानेवारी हा पोलीस दलातील स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. 2 जानेवारी 1961 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलात ध्वज प्रदान केला. तर महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद म्हणजे पोलीस महासंचालक हे होय. आता याच्यावर प्रश्न परीक्षेला विचारला जातो. आता हे 2-3 मुद्दे महत्वाचे आहेत. पोलीस दिन कधी साजरा केला जातो? 2 जानेवारीला पोलीस दिन साजरा केला जातो. 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज प्रदान करण्यात आला. असा देखील परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत किंवा सर्वोच्च पद कोणते, अशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय जे 12 आहेत ते आपण लगेच ट्रिकद्वारे पाहणार आहोत. आता पाहूया महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय ट्रिकने. तर एकूण महाराष्ट्रामध्ये 12 पोलीस आयुक्तालय आहेत. आता ही पूर्ण आपण ट्रिकद्वारे ही 12 पोलीस आयुक्तालय पाहणार आहोत. आता ट्रिक बघा कशी आहे. ठाणा मुंबईची रेल नवीन पुण्यात, ठाणा मुंबईची रेल नवीन पुण्यात, सो मीराचा भाई अमर संभाजींकडे पिंपरीत, अशी ट्रिक आहे. अर्ध्या अर्ध्या विभाग, अर्ध्या अर्ध्या भागातून तुम्ही विभागून लक्षात ठेवू शकता. ठाणा मुंबईची रेल नवीन पुण्यात एवढा भाग झाला, सो मीराचा भाई अमर संभाजींकडे पिंपरीत. आता बघा, ठाणे, नागपूर, बृहन्मुंबई, रेलसाठी रेल्वे मुंबई, हा नवीनसाठी नवीन मुंबई, पू साठी पुणे, न्यासाठी नाशिक, सो म्हणजे सोलापूर, मीराचा म्हणजे मीरा भाईंदर, वसई विरार, अमर म्हणजे अमरावती, संभाजीकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, पिंपरी म्हणजे पिंपरी चिंचवड. बघा, या ठिकाणी 12 पोलीस आयुक्तालय आहेत. तर याच्यावर प्रश्न पोलीस भरतीला हमखास मिळू शकतो. या ट्रिकचा वापर करा तर एक मार्क तुम्हाला हमखास म्हणजे सहजच मिळून जाईल, लक्षात ठेवा. तर ट्रिक वाटला तर ट्रिकचं वाचन करा, जर बिना ट्रिकचं लक्षात राहत असलं तर बिना ट्रिकचं करा. बघा, परत एकदा सांगतो, ठाणा मुंबईची रेल नवीन पुण्यात, एवढे लक्षात ठेवायचे, ठाणा मुंबईची रेल नवीन पुण्यात. सो मीराचा भाई अमर संभाजीकडे कुठे गेलाय? पिंपरीत. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.